नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? झी मराठी वाहिनीवरील पारू मालिका सध्या चांगलीच चर्चेत आहे. नुकतंच या मालिकेला एक वर्ष पूर्ण झाली. या मालिकेत शरयू सोनावणे आणि प्रसाद जवादे यांच्या मध्यवर्ती भूमिका आहेत. गेल्या वर्षभरात या मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. याचा TRP सुद्धा चांगला आहे. सध्या या मालिकेत पारू विरुद्ध अनुष्का, दिशा असा संघर्ष सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. दिशा आणि अनुष्का या सख्ख्या बहिणी किर्लोस्करांना उद्ध्वस्त करण्यासाठी मोठा प्लॅन बनवत असतात. पण या दोघींना हुशार पारू चांगलीच अद्दल घडवणार आहे. पारू नवनवीन युक्त्या करून अनुष्काचा खोटा चेहरा किर्लोस्करांसमोर उघड करणार आहे. यामुळे मालिकेत एक नवं वळण येईल. पारूमुळे आता लवकरच अहिल्यादेवी किर्लोस्करांसमोर अनुष्काचा खोटा चेहरा उघड होणार आहे. अनुष्का हीच दिशाची सख्खी मोठी बहीण असते. तिने आदित्यशी लग्न करण्याचा नेमका हेतू काय याची अहिल्यादेवी व किर्लोस्कर कुटुंबांना अजिबात कल्पना नसते. पण पारूला तिचा खरा चेहरा माहीत असतो. आता पारू लवकर आदित्यच्या जीवाचं रक्षण करून अहिल्यादेवीसमोर अनुष्काचा खोटा चेहरा उघड करेल. परिणामी कथानकानुसार अनुष्का हे पात्र पारू मालिकेतून एक्झिट घेईल. या संदर्भात अनुष्काची भूमिका साकारणाऱ्या श्वेता खरातने पोस्ट शेअर करत माहिती दिली. अनुष्काची भूमिका साकारणाऱ्या श्वेता खरातने पारू मालिकेच्या आगामी स्क्रिप्टचा फोटो शेअर करत वन लास्ट टाईम असं कॅप्शन दिलं आहे. या स्क्रिप्टवर तुझा शेवटचा दिवस अनुष्का असं लिहिलंय. याशिवाय खालच्या स्क्रिप्टवर नजर मारल्यास अहिल्या या पात्राच्या नावासमोर त्या दिशा आणि त्या अनुष्काचा काही भरोसा नाही. त्यांनी आदित्यच्या केसाला जरी धक्का लावला तरी मी त्या दोघींना जिवंत नाही सोडणार असा डायलॉग लिहिल्याचं पाहायला मिळत आहे. यावरून आता अहिल्यादेवीसमोर अनुष्का आणि दिशाचं खरं रूप येऊन लवकरच अनुष्का ही खलनायिका या मालिकेतून एक्झिट घेईल हे स्पष्ट झालं आहे.